4-4.5 ग्रॅमपर्यंत बस. खाली मोती आहे. हे 18 कॅरेट पण 2 ग्रॅमपासून स्टार्ट, 6 ग्रॅममध्ये, हे 5.5 ग्रॅम. डिझाईन पण भरपूर आल्यात आता. नमस्ते, मी PNG jewellers Hadapsar branch मगरपट्टामधून बोलते. आपल्याकडे आता मंगळसूत्राच्या कमी वेटपासून ते हेवी वेटपर्यंत डिझाईन आपण आता पाहणार आहोत. याच्यामध्ये आता हे आहे, हे रोज गोल्ड पॉलिश, याला हे 18 कॅरेटमध्ये.
हे 18 कॅरेटमध्ये.
हे तुम्हाला 4-4.5 ग्रॅमपर्यंत बसतात. हे तुम्हाला 60,000पर्यंत जाईल तुम्हाला.
4 साडे
हे
प्राईस किती सांगितली?
16पर्यंत जाईल, 60,000पर्यंत.
म्हणजे आजच्या रेटप्रमाणे.
हो, आजचा रेट आहे 1,05,360 रुपये.
आणि ह्याच्यामध्ये आपल्याला कस्टमाइज करता येईल का?
हो, नाही, याच्यामध्ये नाही ना, जे कमी वेटचे असतात त्यात नाहीत कस्टमाइज करतात, का बरं ते सेटच असतो.
हां, नाही करता येत. जे आहे तेच आपल्याला घेऊ. ओके.
हेवी वेटमध्ये तुम्हाला कस्टमाइज करता येईल.
हे पण सगळे तेवढ्याच
हे आहे 22 कॅरेटमध्ये, हे पण 4-4.5 ग्रॅमपासून चालू आहे. याच्यामध्ये तुम्हाला हे हा 4.75 ग्रॅमचा आहे, हा पण तुम्हाला 65 पर्यंत जाईल.
18 कॅरेटचं रेट थोडं,
नाही, हे 22चे, 18 कॅरेट हे रोज गोल्डमध्ये येतात. 18 कॅरेटमध्ये म्हणजे रिअल डायमंडमध्ये पण येतात तुम्हाला 18 कॅरेट.
22 कॅरेटचं अमाऊंट थोडी जास्त होते.
हेच हो 22 कॅरेट. हो, हे 22 कॅरेटमध्ये फॅन्सी डिझाईन आहे, सगळ्या कमी वेटमध्ये तर हेवी वेटपर्यंत. हे आहे 1 तोळ्यापर्यंत आहे.
हे 1 तोळ्यापर्यंत.
हे आहे 7-7.5 ग्रॅमपर्यंत आहे. ह्या डिझाईन आहेत, ह्या पण 7-7.5 ग्रॅमपर्यंत आहे.
7-7.5 ग्रॅमपर्यंत.
आणि हेवी वेटमध्ये पाहिजे तर हा 1.5 तोळ्यापर्यंत अशामध्ये येतो तुम्हाला.
हे हेवी वेटमध्ये आहे.
हा, हे हेवी वेटमध्ये हे असे तुम्ही तुमच्या चॉईसनुसार वाटी, तुम्हाला खाली काय पाहिजे ते पेंडेल वाटी लावू शकता.
वाटी वगैरे आपण आपल्या इच्छेप्रमाणे लावू शकतो.
हो, असे पण अजून शॉर्टमध्ये पण तुम्हाला शॉपमध्ये एकदा व्हिजिट, भरपूर डिझाईन मिळतील पाहायला.
म्हणजे जनरली आपल्याकडे मंगळसूत्र किती 4 पासून चालू होतात.
हो, वजा 4 ग्रॅमपासून ते 2.5 तोळ्यापर्यंत, 2.5-3 तोळ्यापर्यंत तुम्हाला. हे जे आहे हे 18 कॅरेटमध्ये आता नवीन डिझाईन आले हे 18मध्ये. 22 म्हणजे 18 कॅरेटमध्ये 22 कॅरेट जरी डिझाईन असते, पण वजन कमी असतं आणि दिसायला ब्रॉड असते. ब्रॉड चैन पण टिकायला वगैरे चांगले असते. ही जे आहे हे 17 ग्रॅममध्ये, हे जे आहे 1.5 तोळ्यामध्ये.
ओके.
हे सगळे 18 कॅरेटचे डिझाईन आहेत.
हे वाटीमणीमध्ये आहेत.
वाटीमध्ये सेटच आहेत पूर्ण हे. ह्याच्या वाट्या पण खूप सुंदर आहे, कलकत्ती वर्क आहे, मध्ये मिनार पण भरलेले आहेत आणि वरती पण डिझाईन अशी छान आहे, चैन टाईप डिझाईन आहे. हे जे आहे डबल चैनमध्ये वाटी, व्हर्टिकल वाटी सिंपल आपली.
हो, हे डबल.
हे डेलीवेअरला पण हे छान आहे आणि हे कसं 18 कॅरेट टिकायला छान असतं.
हे जे आहे 22 कॅरेटमध्ये, हे आता टेम्पलमध्ये लॉंगमध्ये असं घेतात ना बंचवाले, त्याच्यामधले हे शॉर्ट आहे.
हां,
हे बंच आहे, त्याला मध्ये डिझाईन आहे, 1.5 तोळ्यापर्यंत बसतात हे.
1.5 तोळ्यापर्यंत.
याला असे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलकत्ती अशा प्रकारच्या वाट्या, कलकत्ती वाट्या लावू शकता.
हे सिंगल चेनमध्ये का फक्त?
हे कमी वेटमध्ये, याच्यामध्ये मोरची डिझाईन आहे खाली.
ह्याची डिझाईन छान आहे पण. हां, वाटीची डिझाईन छान आहे.
आणि इथं मध्ये मध्ये 4 बॅक बीड्स आहे.
त्याचं किती वजन आहे?
हे 5.5 ग्रॅममध्येच आहे.
5.5 ग्रॅममध्ये.
हो, आता आपल्याकडे ऑफर पण चालू आहे, मग म्हणजे नाही का सगळ्या गोल्डवर 15% ते 50% वेटनुसार मजुरीवर.
हां, काय वेट मजुरीवरती. ओके.
हे जे आहे पेंडल सोबत आहे,
हां
हे पूर्ण अखंड चैन आहेत आणि खाली असे मोराचे वगैरे डिझाईनचे पेंडल आहेत.
हां,
हे पण हेवी वेट म्हणजे 2-2.5 तोळ्यापर्यंत मध्ये जातात.
हे 2-2.5 तोळ्यापर्यंत.
हो,
ओके. आणि हे 22 कॅरेटचे आहेत
याच्यामध्ये पण हो 22 कॅरेट आहे. 18 कॅरेटचे तुम्हाला मोजक्यात डिझाईन मिळेल, 22 मध्ये आहेत आपल्याकडे भरपूर.
बरोबर.
आणि हे जे आहे हे पट्टीमध्ये, पट्टीमध्ये शॉर्ट मंगळसूत्र, कोण कोण पट्टीमध्ये शॉर्ट मंगळसूत्र मागतं, त्याच्यामध्ये हे डिझाईन आहे.
हां,
आपण 1.5-2 तोळ्यापर्यंत जातं. हे पण छान वाटतात. या कलकत्ती, याला कलकत्ती डिझाईनचे आहेत.
हे 1.5 तोळ्यापासून चालू होतात. हां,
हो, तुम्ही पेंडेल वाटी दोन्ही पण लावू शकता.
आपल्या आवडीप्रमाणे.
तुम्हाला अजून व्हरायटी पाहिजे असेल तर शॉपला एकदा व्हिजिट द्या. तुम्हाला 21 ऑक्टोबरपर्यंत आपल्याकडे ऑफर चालू आहे, मजुरीवर डिस्काउंट.
मजुरीवरती डिस्काउंट.
कोणती पण वस्तू घ्या त्याच्यावर आहे, छोटे ते छोट्या वस्तूपासून ऑफर चालू आहे आपल्याकडे. हे जे आहे हे पट्टी मंगळसूत्र आहे,
हां,
याला पट्टी मंगळसूत्र म्हणतात किंवा कलकत्ती मंगळसूत्र पण म्हणता येतं.
कलकत्ते. ओके,
याला तुम्ही खाली वाटी पेंडला लावू शकता. हे जे वेट आहे हे 3.5 तोळ्यामध्ये आहे.
3.5 तोळ्यापासून.
3.5 तोळ्यामध्ये असे भरगच्च वाटतं, म्हणजे असं लग्नासाठी वगैरे नाही का, त्यासाठी पण हे घेऊ शकतात.
ओके. आणि हे 22 कॅरेटमध्येच बनत असतं.
आता हे नवीन ब्लॅक बीड्समध्ये पण पेंडल लावून वाटी लावून खूप छान दिसतात.
हां,
हे पण तुम्हाला 4-4.5 तोळ्यापर्यंत जातात पेंडेल सोबत.
ओके.
हा जो आहे हा 3 तोळ्याचा आहे, पेंडेल लावून 3.5 तोळ्यापर्यंत जाईल तुम्हाला. याच्यामध्ये पण मध्ये साईडनी ब्लॅक बीड्स आहे, मध्ये गोल्डची चैन आहे आणि मध्ये कलकत्ते डिझाईनच्या अशा पट्ट्या आहेत डिझाईनमध्ये.
गोल्डची चेन
हे पण असं म्हणजे डेली पण घातलं तरी काय प्रॉब्लेम नाही याला.
डेली. हां, आणि फेस्टिवलला पण छान
फेस्टिवलला पण छान वाटतं आणि असे दिसायला मी असं गोल्ड घातल्यासारखं वाटतं.
आहे.
हे जे आता आहे हे टेम्पलमध्ये, आता टेम्पलचे हे बंचमध्ये आता जास्त चालतात आपल्याकडे.
Temple polish.
Temple बंचमध्ये
हे काय वेटपासून चालू होतं?
हे पण आपलं तुम्हाला 3.5-4 तोळ्यापासून स्टार्ट आहे तुम्हाला.
ओके.
याच्यामध्ये पण आपल्याकडे भरपूर डिझाईन आहे. असे फॅन्सी पण आहेत लॉंगमध्ये, नॅनो पॅटर्नमध्ये.
हां, त्याचं पेंडंट वेगळंच ठेवतं.
आता कोण कोण टेम्पल नको म्हणतो म्हणून आता गोल्डमध्ये पण ब्रॉच आलेत.
हां
याच्यामध्ये पण ही कलकत्ती वाटी आहे. खाली बघा इथं साईडने मिनार भरलेले आहे त्याला, मध्ये घुंगरू आहेत आणि मध्ये मध्ये असे फॅन्सी मणी आहे त्याला.
हां
हे पण असं घातलं ना, वेअर केलं ना, खूप छान दिसतात हे मंगळसूत्र.
हां,
आपल्याकडे आता डिझाईन पण भरपूर आल्यात आता आणि दसरा दिवाळी पण ऑफर छान चालू आहे मजुरीवर.
त्याचं किती वजन आहे?
याचं वजन आहे 3.5 तोळ्यामध्ये.
3.5.
3.5 तोळ्यामध्ये दिसायला पण ब्रॉड आहे आणि छान आहे.
दिसायला खूप छान दिसतंय हे पण.
हे जे आहे टेम्पलमध्ये, हा बघा, हा 3 तोळ्यामध्येच आहे वाटीसोबत विथ पेंडल 3 तोळ्यामध्ये. हा जो आहे हा 5 तोळ्याचा आहे. त्याला नक्षीकाममध्ये डिझाईन मध्ये पेंडल आहे, सुंदर आहे.
हां, ह्याचं पेंडंट सुंदर आहे खूप.
त्याच्यामध्ये हे पोटा कलर मध्ये पोटा घातलेला असतो. हा जो आहे हा 6.5 तोळ्याचा आहे. हा तुम्हाला 8 तोळ्या हेवी वेट मध्ये जातो. ते बंच पॅटर्न आहे.
हा 6.5 तोळ्याचा आणि हा पेंडंट लावलेला आहे तो 5 तोळ्याचा.
हा 5 तोळ्यामध्ये. याच्यामध्ये पण तुम्हाला 4 तोळ्यापासून ते 10 तोळ्यापर्यंत डिझाईन पाहायला मिळेल तुम्हाला हेवी वेटमध्ये. आता इथे पण आहे डिस्प्लेला, इथे पण हे 8 तोळ्यापर्यंत आहेत सगळे तुम्हाला. आपण याचं कस्टमाइज पण करू शकता. पेंडेल लोक असेल त्याला वाटी पण लावू शकता तुम्ही. अँटिकमध्ये हेवी हेवी वेटमध्ये जातात हे. याच्यामध्ये तुम्हाला शॉर्ट पाहिजे तर शॉर्ट पण आहे. हा जो आहे हा 13 तोळ्याचा आहे.
लॉंगवाला 13 तोळ्याचा.
हो हो, इथे पिंक कलरचे स्टोन आहे, खाली खाली ग्रीन कलरचे आहे. हे अँटिकमध्ये जातो. तुम्हाला शॉर्टमध्ये पाहिजे शॉर्ट पण हा 1.5-2 तोळ्यापर्यंत जातात.
शॉर्ट 2 तोळ्यापर्यंत.
त्याच्यामध्ये कलर स्टोन असतात, व्हाईट स्टोन असतात, पण हे लेस असतात आपल्याकडे. याचे अमाऊंट लावतो आपण, गोल्डमध्ये जमा नसतात. हा जो आहे हा पण सुंदर पीस आहे, हा पण अँटिक मध्येच आहे. याचं बघा, याचं डिझाईन पण खूप सुंदर आहे.
खूप सुंदर आहे.
खाली मोती आहे, मध्ये ग्रीन स्टोन आहे, इथं रेड स्टोन आहे. आणि
त्याचं किती वजन आहे?
हा जो हा लॉंग आहे हा 12 तोळ्याचा आहे आणि हा शॉर्ट आहे हा 3 तोळ्याचा आहे.
हां, 3 तोळ्याचं.
याचा पण खाली पिंक कलरचे स्टोन आहे, मध्ये स्टोन आहे. हे पण छान वाटतं. हे जास्त आता जास्त ट्रेन याचीच चालली अँटिक मधली.
हो, हे खूप छान दिसतंय पण खूप छान आहे.
वाट्या पण बघा खूप सुंदर आहे याच्या.
आणि हे कस्टमाइज पण करता येईल ना आपल्याला?
याचं हो येतं, पण कसं हे सेटनुसारच बनतं. पाहिजे असेल तर तुम्ही करू शकता असं.
हां, अच्छा.
हा जो आहे हा पण छान आहे. याचे पिंक कलरचे स्टोन आहेत मध्ये मध्ये, ग्रीन आहे आणि याच्या वाट्या पण खूप सुंदर आहे. ग्रीन आणि पिंक स्टोन मध्ये बनवलेले आहेत. मध्ये स्टोन आहे, खाली ग्रीन मोती आणि व्हाईट मोतीने बनवलेली वाटीची डिझाईन आहे. त्याच्या वाट्या बघा किती सुंदर आहे, काम बघायचं किती छान आहे.
हो, खूप छान दिसतंय त्या वाट्या.
हा जो आहे याचं वेट आहे 10 तोळ्यामध्ये. हा खूपच सुंदर आहे. 10 तोळ्याच्या मानाने खूपच ब्रॉड दिसतोय.
हो, खूप छान दिसतंय ते.
तुम्हाला जर वरती सेटमध्ये शॉर्ट पाहिजे असेल तर हा पण 2.5 तोळ्यामध्ये आहे. खाली वाट्या हो पिंक आणि ग्रीन कलरचे मणी आहे.
2.5 तोळ्यामध्ये.
ते पण खूप सुंदर वाटतं आहे ना. हे आपण ब्लॅक चेन असते ना, त्याला स्टोनचे पेंडेल आपण लावू शकतो.
ओके.
हे पण 2 ग्रॅम पासून स्टार्ट आहे.
2 ग्रॅमपासून चालू होतं.
2 ग्रॅम पासून चालू आहे, हो.
डेली यूजसाठी वापरू.
डेली साठी पण करू शकता, काय प्रॉब्लेम नाही.
हे 22 कॅरेटमध्येच आहेत.
हो, हे 22 कॅरेटमध्येच आहे स्टोनमध्ये. हे पण छान वाटतात. ब्लॅक बीड्सची चेन घेतो ना आपण, त्याला हे लावायला छान वाटतात.
हां,
हे जे आहे आपण मोठे मंगळसूत्र घेतो टेम्पलचे, बंचवाले, पट्टीवाले, त्याला हे तुम्ही लावू शकता. असं पण तुम्ही ब्लॅक बीड्समध्ये जरी गाठलं नुसता तरी हे खूप छान दिसतात.
तरी ते छान दिसेल.
हे 1 तोळ्यापर्यंत बसतात, 1-1.5 तोळ्यापर्यंत.
1-1.5 तोळ्यापासून चालू होतात.
हो, याच्यात काम पण छान आहे. पोटा वगैरे सगळं मायनस असतं आपल्याकडं.
हां,
याच्यावर पण ऑफर चालू आहे, 10% ते 30% आहे up to मेकिंगचे.
making charges होते.
हे जे वाटे आहे अँटिकमध्ये, आपण अँटिकचे मंगळसूत्र पाहिले.
हां, अँटिकमध्ये.
हो, तर हे पण असे पण आता नवीन आले ट्रेंड. हे पण ब्लॅक बीड्समध्ये पण तुम्ही लावले तर खूप छान दिसतात. त्याची बघा कामं पण छान आहेत. हा पण खूप सुंदर आहे.
हो, अँटिकमध्ये सगळ्या डिझाईन खूप सुंदर.
हा बघा, हा 12 ग्रॅममध्ये खाली मोती आहे ना, हे पण खूप सुंदर वाटतात. आता अँटिकचे ट्रेंड जास्त चालले. हा पण हा हे जे आहे 6 ग्रॅममध्ये, 6 ग्रॅममध्ये सुंदर.
ह्याचं किती वजन आहे? हे वाटीमधलं 6 ग्रॅममध्ये.
हा बघा, हा 8 ग्रॅममध्येच आहे, पण खूप सुंदर आहे. बघा ना, साईडने पिंक कलरचे स्टोन आहे, मध्ये ग्रीन आहे, त्यामुळे खूप छान होतात.
खूप छान दिसतं.
हे जे आहे हे कलकत्ती डिझाईनमध्ये आहेत. याच्यात मीनाकाम केलेल्या वाट्या आहेत. तुम्ही जर मंगळसूत्राची पट्टी वगैरे घेतली तर त्याला तुम्ही तुमच्या आवडीने, तुमच्या चॉईसने अशा वाट्या लावू शकता. खाली घुंगरू आहेत, घुंगरू नको असेल तर विदाऊट घुंगरूच्या पण आहेत आपल्याकडे. हे 1 तोळ्याच्या आसपास बसतात तुम्हाला.
1 तोळ्यापासून चालू होतात.
हो, आता डिझाईन पण भरपूर आहे. शॉर्टमध्ये जर पाहिजे म्हटलं तर 2-2.5 ग्रॅमपासून वाटी आहेत आपल्याकडे स्टार्ट. परत पेंडलच्या डिझाईन पण आहेत, कलकत्ती पेंडल आहेत हे.
हां,
हे पण खूप सुंदर वाटतात मंगळसूत्र, लॉंग मंगळसूत्र खूप छान वाटतात हे. ह्याचे पण काम असे एकदम बारीक असते.
हो, ह्याचं काम नेहमीच बारीक असतं.
हो, खूप बारीक काम असतं आणि छान वाटतात. ज्याला कोणाला वाट्या नाही आवडत तर पेंडल पण लावू शकता.
पेंडंटमध्ये.
हे लॉंग मंगळसूत्रासाठी पण पेंडल पण आपल्याकडे अवेलेबल आहे. याच्यावर पण आता डिस्काउंट ऑफर चालू आहे. प्लीज एकदा.
याचं वजन जास्ती असेल ना?
हो, 1 तोळ्यापर्यंत बसतात हे.
1 तोळ्यापर्यंत.
हो,
ओके.
अशा भरपूर व्हरायटी आहे आपल्याकडं. एकदा शॉपला व्हिजिट द्या.